वादळ वाराची शक्यता वर्तवली गेली आहे, त्यासाठी काही आयोजन केलं?
नाही, यापूर्वीच ज्यावेळी आचारसंहिता लागायच्या आधीच मदत पुनर्वसन विभागाच्या सेक्रेटरींबरोबर आमची बाकायदा चर्चा झाली, त्याच्यामध्ये निर्णय झाला आणि ज्या ज्या ठिकाणी असे प्रसंग लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान जरी घडत असले, गारपीट झाली, वादळ आलं किंवा काही नुकसान होत असेल तर त्या ठिकाणी कलेक्टरांना सर्वस्वी अधिकार आम्ही दिलेले आहेत.